हाय हॅलो नमस्ते, मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला इकडं आता मी मटकीची उसळ बनवून घेते. कांदा कांदा हळद आणि कढीपत्ता टाकला आहे मी परतायला. तर चला आता मी उसळ बनवून घेते तेलामध्ये. तर इकडं मी धना पावडर टाकते त्याच्यामध्ये, हे लाल तिखट आणि टोमॅटो चिरून घेते. आता मी एक टोमॅटो बारीक चिरून टाकते त्याच्यामध्ये. साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर चला टोमॅटो टाकून घेते. आणि आज दुपारपासूनच व्हिडिओ बनवला आहे, तर व्हिडिओला स्किप न करता पाहत राहा. तर चला आता टोमॅटो टाकून घेतला. आता हा मस्त बारीक होईपर्यंत हलवत राहायचं आणि चवीनुसार मीठ टाकते. तर टोमॅटो आणि चांगला शिजला की आता त्याच्यामध्ये मी थोडासा मसाला टाकला आहे घरगुती, कारण हा आहे ना खूप तिखट आहे, त्याच्यामुळे मी थोडासाच टाकला आहे. आणि मटकी टाकून घेते इकडं. तुम्हाला आवाज येत असेल तर इग्नोर करा बाहेरचा. तर चला मटकी मिक्स क मिक्स करून झाली, सॉरी, एक तांब्याभर पाणी ओतलं त्याच्यामध्ये आणि आता ही चांगली शिजून देते. तर ही पहा अशी मस्त आपली मटकीची उसळ तयार झाली. आणि मी इकडे भाकरी पण बनवून घेतल्या होत्या. दुपारचं जेवणाचा टायमिंग होता, भाकरी पण छान बनवून घेतलेत. पहा मस्त अशा भाकरी बनवल्यात. तर चला आता मला दळण करायचे. आता जेवण तयार झालं, आता दळण करून घेते इकडं गव्हाचं. चला, आणि हे सर्व झाल्यावर मला साड्यांना पण पिकोफॉल करून घ्यायचं आहे. तर हे बघा इकडे हे झोपलेत. उन्हाळा म्हणलं की सर्वांना आळस येतो. मी पण झोपले होते, आता उठले. तर चला आता म्हणलं आवरून घ्यावं थोडं तुमच्यासोबत बाहेरचं शे आपल्या मिरच्या ते दाखवते मी तुम्हाला. चला तर पहा आता इकडं वांग्याला वांगी पण आलेत, टोमॅटो पण लाल व्हायला लागलेत, आता मोठे झालेत. तर फुलं पण आलेत खूप सारे वांग्यांना, मिरच्यांना पण मिरच्या आलेत छोट्या छोट्या. आणि याची उलटी मिरची अशी उरफाटी, खूप तिखट असते ती मिरची. आणि इकडं आपला सीताफळ पण मस्त असं फुटलंय. गवार पण मोठी झालेली आहे मस्त, आंब्याच्या वरती चालली गवार तर, आणि त्याला शेंगा पण लागलेत.
हे बघा इकडं शेंगा पण आहे त्याला आणि काही त्याच्यावर रोग पडले का काय, बीळ बीळ पडलेत असे. आणि कांदे पण चांगले मोठे झालेत आता असे. तर पहा, फुलं पण लागलेत काही मिरच्यांना. आणि ह्या उलट्या मिरच्या आहेत अशा, ह्या खूप तिखट असतात. आणि फुलं पण बघा किती छान फुललेत. तर माझं सगळं आवरायचं राहिलंय. चला आता घरामध्ये शिलाई काम, इकडे हे साड्या करून ठेवल्यात काही पिको फॉल ब्लाऊज पण शिवून ठेवले. आणि आता मला काही अर्ध्या साड्या करायच्यात आता राहिलेल्या, त्याला पिको फॉल करून घेते. तर चला आता मी साड्या पिको फॉल करून घेते. तर या पाच साड्यांना आता पिको फॉल करून घेते. आज तर फॉल पण आणून ठेवलं इकडं. आणि हे बघा, हे आपल्या वांग्याची वांगे तीन निघाली. खूप असे काटेरी वांगे आहेत. फुलं किती छान आलेत पहा. आणि टोमॅटो पण पिकायला लागलेत आता चांगले बऱ्यापैकी. तर चला आता मी हे अस्तर काढून ह्यातले फॉल काढून घेते आणि साड्यांना फॉल करून घेते. तर दोरे अस्तर फॉल सर्व घेऊन आलते मी, लेस वगैरे. इकडे टी व्ही चालू आहे, दिसत असेल तुम्हाला, पोरं बघतायत. आणि आता सुट्टी लागली तर काय आता सर्वच सर्वांचाच आराम चालू आहे. तर चला आता मी पिको फॉल करून घेते. तर आता इकडं साड्यांना पिको फॉल करून घेते. आणि अजून माझ्याकडून काही तुम्हाला नवीन वेगळं पाहायला आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करत जा.
माझ्याकडून आणखीन वेगवेगळं काही तुम्हाला पाहायला आवडत असेल तर मला तसं सांगा, काही चुकत असेल तेही सांगा, तर मी आणखीन वेगळं आणि नवीन ह्याने दाखवण्याचा नवीन म्हणजे काही काही नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आता साड्यांना पिको फॉल करून घेते. खूप असा पसारा दिसत असेल तुम्हाला, कारण खूप ब्लाऊज ते शिवायचे राहिलेत माझे. जर तुम्हाला ब्लाऊज पण कटिंग स्टिचिंग काही पाहायला आवडत असेल तेही सांगा मला, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आता साडीला पिको करून घेते आणि बघा कसा पिको करते मी. तर चला हा माझा छो छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय. तर इकडे साड्या पिकोफॉल करून घेते. तर इकडे ह्या सर्व साड्या झाल्या पिकोफॉल करून. तर चला बाय.